नमस्कार मंडळी, मी आरती आर्यन रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण मसाले वांगे बनवू. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे वांगे. मी वांग्यासनी चीर मारून असं चिरून घेऊन मिठाच्या पाण्यामध्ये एक 5-10 मिनटं ठेवलेलं आहे, कारण की आता पावसाळ्याचे दिवसही चालू होतात आणि वांग्यांच्यावरती म्हणजे जास्त अशा औषधाची ते फवारणी असते, त्यामुळे मी वांगी ही मिठाच्या पाण्यामध्येच ठेवते. आता तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यातच मी कांदा घालून कांदा परतून घेते. कांदा परतून झालं की त्याच्यामध्येच टॅमॅटो घालणार आहे. टॅमॅटोही चांगला परतून झाला की तो टॅमॅटो चांगला परतला की त्याच्यातच आलं आणि लसूणही टाकणार आहे. बघा, आलं आणि लसूणही चांगलं परतून घ्यायचं. लसूण परतला की त्याच्यामध्येच हे खोबरे वाळले घालणार आहे. खोबरे वाळले झाले, भाजून झाले की त्याच्यामध्येच हे काजू आणि मगज बी घालून घेणार आहे. काजू आणि मगज बी चांगले परतून इकडं तिकडे परतून घ्यायचे आणि परतले की मसाला पण हा बारीक करून घेऊ मिक्सरला. त्याच्यामध्ये 2 पळी मी तेल घालून ही वांगे इथे फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत आपला मसालाही तयार होतो. ही वांगी आता फ्राय करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडं मीठ व हळद टाकून मी 5-10 मिनटं असंच फ्राय करून घेणार आहे, तेलावरतीच परतून घेणार आहे. आता बघा, आपली वांगी ही चांगली परतलेली आहेत. आता मी ती एका बाउलमध्ये काढून घेते. आता ती वांगी काढून घेते आणि त्याच्यामध्येच थोडं 2 पळी तेल घालून कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण हिंग थोडं चिमूटभर घालून घेऊ. हिंग घातले त्याच्यातच मसाला घालून मसाला चांगला परतून घेऊ. मसाला चांगला परतून भाजून मसाला एक 5-10 मिनटं तसंच झाकण ठेवून परतून घ्यायचा. परतला की बघा आपला मसालाही कच्च्यावरतीही राहत नाही. आणि त्याच्या आधी मी भाजूनही मसाला घेतलेला होता. आता त्याच्यातच लाल तिखट, मीठ, चवीपुरते मीठ, हळद आणि गरम मसाला माझ्याकडे आहे, तोही मी घरगुतीच गरम मसाला बनवलेला आहे, तो मसाला घालून घेते. आता मसाला पण चांगला परतून घ्यायचं आणि मी कडाला शेगडीवरती गरम पाणीही तापत ठेवलेलं होतं, तो मसाल्यामध्ये गरम पाणी घालून घेते. 5-10 मिनटं गरम पाणी घालून हलवून घेऊन आपला मसाला शिजवून घेऊ. बघा आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता त्याच्यामध्येच मी शेंगदाण्याचं कूटही घालून घेणार आहे. शेंगदाण्याचं कूट मी शेवट घालते, कारण त्याच्यातच मसाला घातलेला होता, मग जरासं दाताखाली कचकचीत म्हणजे कचकचपणा यावा म्हणून मी शेवट घालून घेते शेंगदाण्याचं कूट. आता त्याच्यामध्येच मी ही वांगीही घालून घेते. वांगी एक तर एक फ्राय करून घेतलेले आहे, त्यामुळे अर्धवट म्हणजे शिजलेलीच आहेत. आता एक 5-10 मिनटं वाफ देऊन बघा आता आपली वांगी तयार आहेत. चला तर मग आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन.